या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही कुणाला प्राधान्य द्याल?
स्वाती मॅडमांना.
तसं विचार केला तर मॅडमांचं भरपूर वातावरण चांगलं आहे.
स्वातीताई जेव्हापासून आल्यात तेव्हापासून त्या महिलेला बाहेर पडून स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी नवी उमेद मिळाली.
कारण महिला तरी शंभर टक्के सगळ्या मॅडमांच्या बाजूने आहेत.
डॉक्टर स्वाती पाटील मॅडम, आमचा तरी त्यांना सपोर्ट आहे आणि आम्हाला खात्री नव्हे, अगदी शंभर टक्के खात्री आहे की त्याच विजय होतील.
अडीअडचणी आल्या तरी पण आपल्यासोबत असतात मॅडम.
आणि त्या महिलांसाठी कायम उपलब्ध राहतात.
त्यांनी बायकासनी कसं जगायचं, कसं हे करायचं हे शिकवलंय त्यांनी.
मॅडमचं वातावरण चांगलं आहे.
लोक डायरेक्ट येतात, ताई आम्हाला मतदान करा, हात जोडून विनंती करतात. हा बदल ह्या ताईपर्यंत लोक जाण्याचे एकमेव कारण म्हणजे ही आमच्या स्वातीताई आहेत.
पन्हाळा हा जनसुराज्याचा बालेकिल्ला समजला जातो, तर या निवडणुकीमध्ये तो बालेकिल्ला अबाधित राहील का चित्र वेगळं असेल?
यावेळी बदल हा घडणार नक्की, कारण मॅडमांनी महिलांच्या सोबत काम करताना मुलांच्या सोबत पण, म्हणजे मध्ये आता बड्डे निमित्त त्यांच्या रोजगार मेळावा वगैरे आयोजित केला. तीन वर्ष झालं सतत काही ना काहीतरी वाटप चालू असते. म्हणजे घड्याळ असू दे, किरकोळ गोष्टीवरून सुद्धा मॅडम सहकार्य असतात. म्हणजे काय अड अडीअडचणी आल्या तरी पण आपल्यासोबत असतात मॅडम. त्यामुळे ह्यावेळी बदल नक्की घडणार.
नाही, त्या फक्त महिलांसाठीच कार्यरत असतात का युवकांसाठी?
नाही नाही तसं काय नाही, युवकांच्या सोबत सुद्धा असतात. आता मध्ये रोजगार मेळावा सुद्धा त्यांनी आयोजित केला होता, त्यामध्ये पण भरपूर प्रतिसाद मिळाला त्यांना.
तर त्यांनी केलेले जे कार्य आहे त्या कार्याची जाणीव ठेवतील काय?
ठेवणार की नक्कीच शंभर टक्के. कारण आमच्या गावामध्ये पण भरपूर अशा महिलांना त्यांनी एकत्रित करून त्यांना वाटप वगैरे, सखी मंच हा ग्रुप काढून त्यांना घड्याळ असू दे किंवा कार्यक्रमाचे आयोजित करून त्यांना भरपूर सहकार्य केले.
काय तुम मग काय तरी तुम्ही तुमच्या भागात फिरताय, इकडे तिकडे फिरताय, गावात फिरताय, तर कसं काय कोणासाठी वातावरण चांगलं आहे?
तसं विचार केला तर मॅडमांचं भरपूर वातावरण चांगलं आहे, कारण महिला तरी शंभर टक्के सगळ्या मॅडमांच्या बाजूने आहेत आणि युवक वर्ग पण बऱ्यापैकी मॅडमांच्या बाजूने आहे.
जिल्हा परिषद म मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सध्या तिरंगी लढत दिसते, तर या तिरंगी लढतीत कोण विजयी होईल असं तुम्हाला वाटतंय?
तसं बघायला गेलं तर महिलांच्यासाठी महिलांच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून जे आता नवीन नवीन उमेदवार आहेत डॉक्टर स्वाती पाटील मॅडम, आमचा तरी त्यांना सपोर्ट आहे आणि आम्हाला खात्री नव्हे, अगदी शंभर टक्के खात्री आहे की त्याच विजय होतील. कारण मग एका महिलेला घरातून बाहेरसुद्धा पडता येत नव्हतं. स्वातीताई जेव्हापासून आल्यात तेव्हापासून त्या महिलेला बाहेर पडून स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी नवी उमेद मिळाली. त्यामुळे आम्हाला एवढी गॅरंटी आहे की त्या जर इथून पुढे जिल्हा परिषदेला जर त्या निवडून आल्या तर शंभर टक्के विकासाची कामंही होणारच आहेत, पण त्यासोबतच महिला महिला स्वतःच्या पायावरती सुद्धा उभ्या राहणार आहेत. त्यामुळे आमचा पूर्णपणे पाठिंबा हा स्वाती पाटील मॅडमांनाच राहणार. आणि
आणि या गावचे पण उमेदवार आहेत, ते विद्यमान जिल्हा परिषद सदस्य होते. असं असताना त्यांच्या मॅडमांच्या पाठीशी, स्वाती पाटील मॅडमांच्या पाठीशी गावातली ताकद राहील का?
शंभर टक्के राहणार.
हां हां हां.
कारण महिला म्हणजे सांगायचं झालं तर इथून पाठीमागच्या निवडणुकीत महिलांना कधी एवढ्या पुढं नेण्यासाठी कोणीच आलेलं नव्हतं. आताची जी आताचे जे वातावरण चालले, लोक डायरेक्ट येतात, ताई आम्हाला मतदान करा, हात जोडून विनंती करतात. हा बदल ह्या ताईपर्यंत लोक जाण्याचे एकमेव कारण म्हणजे हे आमच्या स्वातीताई आहेत. त्यामुळे आमचा शंभर टक्के पाठिंबा स्वातीताईंना राहणार.
सद्यस्थितीचा जर आपण विचार केला, सातवे जिल्हा परिषद मतदारसंघातून कोणाचा झेंडा फडकेल असं तुम्हाला वाटतं?
हं. आपल्या मॅडमचा.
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 कोण madam?
Swati Patil madam.
Swati Patil madam.
हं.
असं का वाटतंय तुम्हाला त्यांचा झेंडा फडकेल?
त्या आता तीन चार वर्ष झाले महिलांसाठी त्यांनी खूप कार्यक्रम केलेले आहेत आणि त्या महिलांसाठी कायम उपलब्ध राहतात.
हं. आणि म्हणजे काय तुमचा फक्त ते ग्रुपमध्ये अशी चर्चा आहे का फक्त तुमचं असं वैयक्तिक
नाही नाही, ग्रुपमध्ये सगळ्या चर्चा आहे.
ग्रुपमध्ये?
हो.
ग्रुपमध्ये पण असं का काय कारण आहे ग्रुपमध्ये पण असं चर्चा असण्याचं?
त्यांनी सखी मंच वगैरे पण असं चालू केलेलं आहे महिलांसाठी काम, रोजगारासाठी वगैरे असं, म्हणजे त्या महिलांसाठी खूप उपलब्ध राहतात.
आणि महिलांवरती समजा दबाव आला घरातल्या पुरुषांकडून,
नाही, महिला नाही तयार होणार.
नाही तयार होणार का?
नाही.
असं का?
नाही, महिला महिला एकनिष्ठ आहेत.
काय वाटते यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
ये स्वाती मॅडम.
स्वाती मॅडम.
हां.
का हो, यां- त्यांचं एवढं का नाव आहे स्वाती?
त्यांनी बायकासनी कसं जगायचं, कसं हे करायचं हे शिकवलंय त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
भरारी बायकासनी कशी घ्यायची, कसं म्हणजे सगळं शिक्षण त्यांनी दिलं या.
हम्म, हम्म,
आई आई मुलाला एवढी सांगणार नाही अशी सांगते ती.
हम्म,
मिटिंग बऱ्याच ठिकाणी झाल्या त्या.
हम्म,
परत चांगलं. आणि आमच्या गावात आठवड्याला गाडी असत्या, महिन्यात असत्या. परत इतर कशा येत्या त्या निवडणुकीपुरतं येत्या त्या, पुन्हा येत नाही त्या.
हम्म, हम्म,
पुन्हा गुलाल लावून येते त्या, ती मागं जाते त्या, पुन्हा येतच नाही त्या. इन गाडी महिन्याची येत्या दवाखान्याची त्यांची.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कसं जगायचं म्हणजे महिलासनी कसं जगायचं, कसं काय करायचं, शिक्षण कसं घ्यायचं, मुलासनी कसं शिकवायचं, आपण कसं करायचं, असं सगळं त्यांनी शिकवलं आहे. म्हणजे त्यामुळं बायकासनी भरारी मिळाली आहे.
या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही कुणाला प्राधान्य द्याल?
स्वाती मॅडमांना.
स्वाती मॅडम. त्यांनाच का तुम्ही प्राधान्य द्याल?
कारण त्या तीन वर्षापासून आम्हाला एकदम जवळच्या वाटतात, कारण त्या आमच्या गावासारखं त्यांचं येणं जाणं असते, एकदम अशा घरच्यांसारख्या आहेत आमच्या आमच्यासाठी. कारण त्या आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला इथं त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून येत ये त्यांना बोलवतात, त्यावेळेस त्या येतात. आणि आमच्या गावात दर आठवड्याला मंगळवारी त्यांची ग गाडी येत्या आणि आमच्या घरातली प्रत्येकजण ते काय त्यासनी बरं वाटत नसेल तर तिथं जात्यात. त्या त्यावेळेस बी त्यासनी खूप मदत होत्या.
मामा, काय कसं काय सुरू आहे गावचं राजकारण?
आहे, चांगलं आहे.
हम्म, काय कोणासाठी वातावरण चांगलं आहे?
मॅडमचं वातावरण चांगलं आहे.
हम्म, कोण मॅडम?
स्वाती पाटील.
स्वाती पाटील.
दवाखान्याचं बी काम चांगलं करतात.
हां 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 हां.
तिथं उपचारही मोफत आहे.
बर.
चांगले आहेत मॅडम.
हां हां हां. मग संपूर्ण गावात जर विचार केला तर अ, त्यांच्यासाठीच आहे का दुसरा आणि कोण?
आम्हाला वाटतं आहे मॅडम इथं हे होणार.
हम्म. मॅडमांसाठी तर चांगलं चित्र असेल.
होय होय होय.
हां हां हां. आणि ह्या गावात पण आणि या गावाचं पण कोणतरी उमेदवार आहे ना?
आहेत की.
हां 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 हां. तरी पण मग अ, चित्र मॅडमांसाठी चांगलं आहे.
होय होय, बरोबर.
होय. अच्छा, कसं काय हो, असं कसं काय?
हे नवीनच आहेत ते, खरं चांगले आहेत.
हां हां हां.
दवाखाना हे आपलं समजावं सगळ्यासनी चांगले आहेत.
तुमचं काय असं वैयक्तिक वगैरे काय असं कामं वगैरे झालेले आहेत का काय?
अजून काय झालेलं नाहीत खरं. दवाखान्यात हे चांगले आहेत तिथं, म्हणजे सगळ्याकडनं धरून चांगले आहेत ते. महिलांसाठी बी चांगले काम आहे, म्हणजे बरेच दिवस झाले चालूच आहे त्यांचं की करतातच ते.